टाकळी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी तीन, चार व पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात रायगड, अलिबाग आणि टिकुजिनी वाडीचा आनंद घेत ऐतिहासिक सहलीचा अनुभव घेतला. सहलीची सुरुवात दोन डिसेंबरच्या मध्यरात्री गावकऱ्यांच्या उपस्थितीत मदन शेवाळे यांच्या हस्ते बस पूजनाने झाली. नारळ फोडून व मिठाई वाटून सहलीची सुरुवात करण्यात आली. तर फटाक्यांच्या गजरात बस रायगडकडे मार्गस्थ झाली. रस्त्यात खोपोली येथे पोलीस कॉन्स्टेबल समाधान शेवाळे यांनी विद्यार्थ्यांना नाश्ता दिला. सकाळी अकरा वाजता रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत दिगंबर शेवाळे यांनी त्यांच्या टीमसह केले. उत्कृष्ट मार्गदर्शन आणि गाण्या गोष्टींसह सहल अधिकच रमणीय झाली. रोपवेच्या प्रवासाने मुले गडावर पोहोचली आणि त्यांनी शिवरायांच्या इतिहासाचा अभ्यास केला. विद्यार्थ्यांच्या शिवगर्जनेने वातावरण दणाणून गेले होते. सायंकाळी विद्यार्थ्यांनी अलिबागच्या रिसॉर्टमध्ये कोकणातील खास जेवणाचा आनंद घेतला. दुसऱ्या दिवशी नगाव बीचवर समुद्राच्या लाटांशी खेळण्याचा आणि अटल सेतू पुलावरून प्रवास करण्याचा अविस्मरणीय अनुभव घेतला. मुंबईतील I P S अधिकारी दाते यांनी शिवडी येथे विद्यार्थ्यांना स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था केली. त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांना पुढील स्वप्न उंच ठेवण्याची शिकवण मिळाली. ठाण्यातील गोल्डन व्हॅली रिसॉर्टमध्ये मुलांनी नृत्य व गाण्याचा आनंद घेतला. शेवाळे यांनी मुलांबरोबर खेळत आपली बालपणीची आठवण ताजी केली. तिकुजिनी वाडीत मुलांनी दिवसभर जलक्रीडांचा आनंद घेतलाय. नाश्ता, जेवण आणि खाऊंच्या पिशव्यांनी विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित केला. सहा डिसेंबरच्या पहाटे सहल टाकळी गावच्या वेशीवर पोहोचली. फटाक्यांच्या आतिषबाजीने आणि फुलांच्या वर्षावाने गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. सहलीचा संपूर्ण खर्च शेवाळे यांनी केला. गावकऱ्यांनी दिलेले सहकार्य आणि योगदान यामुळे सहल यशस्वी झाली. ही सहल जिल्हा परिषद शाळांच्या प्रगतीचा आदर्श ठरत असून भविष्यात अशा सहलींमुळे विद्यार्थ्यांना नव्या उंचीवर पोहोचण्याची प्रेरणा मिळेल.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मांडित शास्त्र शास्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो.
शिवछत्रपती महाराजांचा.
माय बापाची कहाणी ऐका ऐका दोस्तानो, माय बापाची कहाणी. बाप नारळी खोबर, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. ऐका ऐका दोस्तानो, माय बापाची कहाणी. बाप नारळी खोबर, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. बाप कष्ट करी माझा, करी रान हिरवगार. आई हरीन काळीज पिका जपती या फार. बाप शिवाराचा धनी, बाप शिवाराचा धनी, माय धन्याची हो राणी. माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. मुलगा म्हणतो आईला, मुलगा म्हणतो आईला, दिव्याची वात जास्त कर, मला पुस्तक वाचता येत नाही. अभ्यास करता ना? मुलगा म्हणतो आईला, दिव्याची वात जास्त कर, मला पुस्तक वाचता येत नाही. बाप म्हणतो आईला, दिव्याची वात कमी कर, मला झोप लागत नाही. रात्रभर आई दिव्याची वात कमी जास्त करत राहिली. आयुष्यभर दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.